दररोज नाश्त्यासाठी काय बनवावं किंवा काही करायचा कंटाळा आला आणि हलकं फुलकं झटपट बनणारं करायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. घरात असणाऱ्या मिक्स व्हेजिटेबल आणि मिक्स पिठांपासून आपण क्रिस्पी असं थालीपीठ बनवणार आहोत, जे झटपट पण बनतं, खाण्यासाठी हेल्दी आणि टेस्टी पण आहे. तुम्ही सकाळी मुलांना टिफिनला देऊ शकतात किंवा ब्रेकफास्टसाठी पण बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्या घरात ज्या पण भाज्या अवेलेबल आहेत त्या बारीक चिरून घ्यायच्या आहे. इथे घेतलेला आहे मी बारीक चिरलेला गाजर, त्याबरोबर फ्लॉवर, बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची नाही आहे तुम्ही इथे टाकू शकतात, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि सगळं व्यवस्थित बारीक कापायचं आहे किंवा किसून घ्यायचं आहे. आता ते मिक्स पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आहे बारीक रवा, तो वापरायचाच आहे, म्हणजे बारीक रव्याने छान क्रिस्पी होतं. ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, बाजरीचं पीठ थोडं जास्त घेतलेलं आहे आणि चणा डाळचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे मिक्स भाज्या ज्या बारीक कापलेल्या आहेत, त्यामध्ये टाकायचं आहे लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी, गरम मसाला आणि धना जिरा पावडर. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केलं की ह्यामध्ये टाकायचं आहे पाणी, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि याचा पातळसर असा डो रेडी करायचा आहे. कारण हे थालीपीठ आपण डायरेक्ट तव्यावर थापणार आहोत, त्यामुळे तुम्ही इथे व्यवस्थित इथे डो पातळ रेडी करायचा आहे. किंवा तुम्हाला असं तव्यावर डायरेक्ट थापता येत नसेल तर एक कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यावर थालीपीठ थापायचं आहे आणि तव्यावर टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की पाणी टाकून याचा डो रेडी करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता किती पातळ असा डो मी रेडी करून घेतलेला आहे. असाच करायचा आहे, म्हणजे तव्यावर आपल्याला इझिली थालीपीठ थापता येतं. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, तुम्ही ती बटर किंवा तूप पण वापरू शकतात. आणि तव्यावर तेल सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ थापायला आपल्याला त्रास होत नाही आणि थालीपीठ चिटकणार पण नाही. अगदीच थोडंसं तेल वापरायचं आहे. एका दुसऱ्या भांड्यात पाणी घ्यायचं आहे, थोडंसं पीठ घ्यायचं, गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थालीपीठ तव्यावर व्यवस्थित पातळसर असं थापून घ्यायचं आहे. जितकं पातळ तुम्हाला थालीपीठ थापता येईल ना तितकं पातळ थापायचं आहे. वरतून थोडंसं तीळ टाकायचे आहे आणि तीळ पण हाताने व्यवस्थित दाबून द्यायचे आहे. त्यानंतर साईडने तेल सोडायचं आहे, मध्ये होल करायचे आहे आणि त्यामध्ये पण तेल सोडायचं आहे, म्हणजे जे थालीपीठ आहे ना आपलं छान दोन्ही साईडने होल असल्यामुळे भाजलं जातं. आता तुम्ही ते बघू शकता दोन्ही साईडने वाफेवर व्यवस्थित मी हे भाजून घेतलं आहे.
दोन्ही साईडने झाकण ठेवून थालीपीठ चांगलं भाजलं गेलं की उलटणीने अशा प्रकारे दाबून भाजायचं आहे, म्हणजे ते छान क्रिस्पी होतं. तर तुम्ही इथे बघू शकतात क्रिस्पी असं थालीपीठ रेडी झालेलं आहे. तुम्ही दह्याबरोबर, हिरवी चटणीबरोबर किंवा कोरड्या चटणीवर अशा प्रकारे खाऊ शकतात. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.